देवदत्त मंडळी, सकाळी सकाळी ऐकूया भूपाळी या कार्यक्रमामध्ये श्री अथ श्री ब्रह्मविद्येची भूपाळी, भूपाळी क्रमांक 5 ऐकूया. उठ देवा दत्तात्रया, उठ बापा दत्तात्रया, जटा मुकुट करनीट, जटा मुकुट करनीट, म्हणे माता अनुसया. देवा तू उठ रे, बापा तू उठ रे. उठ देवा उषा काल अरुणोदय झाला, गणगंधर्व सुरवर ऋषिमुनी तिष्ठती रूप पाह्याला. ब्रह्मा विष्णू रुद्र येती पुष्पे वाह्याला, शेषनारायण अष्टभैरव विश्व चैतन्य आले दर्शनाला. उठ देवा दत्तात्रय, उठ बापा दत्तात्रय, जटा मुकुट करनीट, जटा मुकुट करनीट, म्हणे माता अनुसया. देवा तू उठ रे, बापा तू उठ रे. मातेचे वचन ऐकून दत्तात्रय उठले, अवलोकिता जीवाचे भवबंधन तुटले. कल्पकळीचे पाप त्यापासून मिटले, पवित्र पर्वत पाहता पाप सिंधू आटले. उठ देवा दत्तात्रय, उठ बापा दत्तात्रय, जटा मुकुट करनीट, जटा मुकुट करनीट, म्हणे माता अनुसया. देवा तू उठ रे, बापा तू उठ रे. दंडक मंडलू हाती विभूती चा गोळा, चरणी पादुका लेवी जा मेरुवाळा. जड जीव पिढिले येऊ दे कनवाळा, तप्त तापले तुझविन कोण निवविल वेल्हाळा. उठ देवा दत्तात्रय, उठ बापा दत्तात्रय, जटा मुकुट करनीट, जटा मुकुट करनीट, म्हणे माता अनुसया. देवा तू उठ रे, बापा तू उठ रे. वाराणसी स्नान कोल्हापुरी भिक्षा, गोदा तटी येऊनी स्वामी करी दीक्षा. आत्मतीर्थ चरणांकित तटीमूर्ती साक्षा, ध्यानस्थ बैसोनी तेथे पर्वतासी लक्षा. उठ देवा दत्तात्रय, उठ बापा दत्तात्रय, जटा मुकुट करणी, जटा मुकुट करनीट, म्हणे माता अनुसया. देवा तू उठ रे, बापा तू उठ रे. वाराणसी स्नान कोल्हापुरी भिक्षा, गोदा तटी येऊनी स्वामी करी दीक्षा. आत्मतीर्थ चरणांकित तटीमूर्ती साक्षा, ध्यानस्थ बैसोनी तेथे पर्वतासी लक्षा. उठ देवा दत्तात्रय, उठ बापा दत्तात्रय, जटा मुकुट करनीट, जटा मुकुट करनीट, म्हणे माता अनुसया. देवा तू उठ रे, बापा तू उठ रे. अव्यक्ताहून व्यक्तीला प्रातीला देव, पवित्र पर्वत पाहता मनी ठसला भाव. जैसा ज्याचा भाव तैसा तू पाव, मागतो गणेश देई निजपदी ठाव. उठ देवा दत्तात्रया, उठ बापा दत्तात्रया. जटा मुकुट करनीट, जटा मुकुट करनीट, म्हणे माता अनुसया. देवा तू उठ रे, बापा तू उठ रे. आ दत्त राजगुरु माझे आई, मजला ठाव द्यावा पायी. दत्त राजगुरु माझे आई, मजला ठाव द्यावा पायी. दत्त राजगुरु माझे आई, मजला ठाव द्यावा पायी. मजला ठाव द्यावा पायी, मजला ठाव द्यावा पायी. आ दत्त राजगुरु माझे आई, मजला ठाव द्यावा पायी. दत्त राजगुरु माझे आई, मजला ठाव द्यावा पायी. मजला ठाव द्यावा पायी, मजला ठाव द्यावा पायी. दत्त राजगुरु माझे आई, मजला ठाव द्यावा पायी. दत्त राजगुरु माझे आई, मजला ठाव द्यावा पायी. सद्गुरु महाराज की जय. आनंद देवदत्त.